संत गाडगेबाबा विचारमंच बहुउद्देशीय संस्था कारंजा लाडच्या वतीने वैकुंठ रथ कारंजेकरांच्या सेवेत रुजू झाला. या वैकुंठ रथाचा एक जानेवारी रोजी लोकार्पण सोहळा झाला. गेल्या दोन वर्षांपासून कारंजा शहरात विविध समाजसेवेत अनेक समाजकार्य करणाऱ्या संत गाडगेबाबा विचारमंच बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. कारंजा शहराची लोकसंख्या वेगाने वाढत आहे. तसेच गावाच्या व्यतिरिक्त अनेक मोठमोठ्या कॉलनीज आणि नगर नवीन वस्त्या निर्माण झाल्या आहे. कारंजा शहरामध्ये दोन वैकुंठधाम आहेत. दूरवर असलेल्या वस्त्यांच्या दृष्टीने दोन्ही वैकुंठधाम खूप लांब पडतात. त्यामुळे अंतिम यात्रेकरिता कारंजा शहरवासियांना प्रायव्हेट गाड्यांचा सहारा घ्यावा लागत होता. या सर्व बाबींचा विचार करून संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता विचारमंच बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. या वैकुंठ रथ निर्माणासाठी अनेक दानशूर लोकांनी आपापल्या परीने मदत करून हा वैकुंठ रथ तयार करण्यास मोलाचे सहकार्य केले आहे. याकरिता या सर्व मान्यवरांचे संस्थेच्या वतीने आभार मानण्यात आले.
संत गाडगेबाबा विचारमंच बहुउद्देशीय संस्था समाजकार्याने प्रेरित असलेले सर्व कार्यकर्ते मागील दोन वर्षात जे जे काही आपल्याच्याने होऊ शकते समाजासाठी ते ते सर्व या सर्व कार्यकर्त्यांनी आत्ता मागील दोन वर्षापासून केलेलं आहे. कारंजातील एक उणीव त्यांना सतत भासत राहिली की कारंजामध्ये वैकुंठ रथ नव्हता. आधी होता एक, परंतु तो मागील एक वर्षापासून बंद पडलेला होता. एक कश्यप भाऊंनी एक स्वतःचा तयार केला, तो एक पुरेसा नव्हता कारंजेकरांसाठी. तर आता गाडगेबाबा विचारमंचाच्या कार्यकर्त्यांनी हे ठरवलं की एक कारंजेकरांच्या सेवेसाठी एक वैकुंठ रथ आपण आणायचा. पैसा जवळ नव्हता, परंतु तळमळ समाजसेवेची भरपूर होती आणि त्या तळमळीपोटीच प्रत्येक अमूल्य सहयोगापर्यंत ते पोहोचले. त्यांच्याकडून सहकार्य घेतलं, सहयोग घेतला आणि आज कारंजेकरांच्या सेवेमध्ये एक वैकुंठ रथ त्यांनी रुजू केलेला आहे. त्यांच्या या अमूल्य कार्याबद्दल मी स्वतः त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपले अमूल्य सहयोग देणगीच्या रूपात दिलेला आहे त्या सर्वांचे सुद्धा मी आभार मानतो.
Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.